नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे मित्रांनो. बाजार समिती खेड चाकण आवक 150 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सरसंत्रे 2300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 3173 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंत्रे 2400, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 16 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंत्रे 2400, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 6771 क्विंटल, कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सरसंत्रे 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3510 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.